आमचे पी आर सर आम्हा मुलांना रोज भेटतात आणि सरांची स्माईल पाहिली की आमचं मन आनंदून जातं. आमचे सर आमच्यासाठी खूप धावपळ करतात, आम्हाला काही कमी पडू देत नाही. सरांची अभ्यासवृत्ती मला खूप आवडते. सरांची नवी स्वप्न, सरांचं नवं भाषण या सगळ्याची आम्ही मुलं आतुरतेने वाट पाहत असतो. शिकणं हे आनंददायी असावं आणि शिक्षणातून जीवन कळावं हे विचार आहेत सरांचे. आई वडिलांना सांभाळा आणि माणूस म्हणून जगा हे सरांनी दिलेली शिकवण आम्ही कधीच विसरणार नाही. सर कितीही कामात व्यस्त असू दे, पण आम्हा मुलांशी वेळ काढून बोलतातच. आणि हो, सरांची एक पोज मला खूप आवडते, म्हणजे कमरेवर हात ठेवून ऐटदार उभं राहणं. हम्म, हे सगळं आज मी आपल्या पी आर सरांबद्दल का सांगते कळलं ना? अहो, आज सरांची एकसष्टी पूर्ण होत आहे. सर, तुमच्या लाडक्या चिमुकल्या बच्चे कंपन्यांकडून तुम्हाला तुमच्या हॅपीवाल्या बर्थडेच्या आभाळभर शुभेच्छा. बास ना सर?